हॅलो, नमस्कार. कशा आहात? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर परत आज एकदा मी live आलेली आहे बरोबर 4:30 वाजता. काल ज्याप्रमाणे मी बोलले होते की मी 4:30ला उद्यासुद्धा live येईल, तर त्याप्रमाणे मी आत्ता live आलेली आहे आणि आज रात्री परत 9 वाजता मी live येईल. तर मला तुम्हाला माझ्या liveवर मला एखादा जरी असं वाटलं की तो बघत आहे, तर मी ते सिक्रेट तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी उत्सुक आहे की वॉच टाईम आणि चॅनल मॉनिटाईज तुम्ही तुमचं लवकरात लवकर कशा प्रकारे करू शकता हे मी तुम्हाला सांगू इच्छिते. तर त्यासाठी मला एखादा जण जरी माझ्या liveमध्ये जुडत असेल तर मी नक्की सांगेल. तर मी 10 मिनिट म्हणजे 4:45ला माझा live संपवेल, तोपर्यंत वाट बघते. तर कोणी इंटरेस्टेड असेल ऐकण्यामध्ये तर प्लीज मला कमेंट करा आणि एक लाईकसुद्धा करून द्या. तर आपलं live सुरू झालेलं आहे. तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता. जे खूप खूप जास्त 2-2, 3-3 वर्षापासून स्ट्रगल करत आहे चॅनल मॉनिटाईज करण्यासाठी, त्यांचा वॉच टाईम पूर्ण होत नाही आहे. कितीही 500, 1000, 2000 असे सुद्धा व्हिडिओ टाकून झालेले आहेत, पण सक्सेस मिळत नाही आहे. त्या लोकांसाठी हा आजचा व्हिडिओ आहे की आपण आपले चॅनल लवकरात लवकर कशा प्रकारे मॉनिटाईज करू शकतो, काय वापरून फक्त live येऊन आपण आपलं चॅनल मॉनिटाईज करू शकतो, या विषयावर हा आजचा व्हिडिओ आहे, हा live आहे. तर प्लीज लवकरात लवकर जुडा. 10 मिनिटाचा हा live आहे, खूप जास्त मी तुमचा वेळ घेणार नाही, फक्त 10 मिनिटाचा आपला हा live आहे. तर मी सांगण्यास सुरुवात करते की आपण आपलं चॅनलवर वॉच टाईम कशाप्रकारे पूर्ण करू शकतो live येऊन, त्याच्यामध्ये तुम्ही काय ट्रिक वापरू शकता, तर मी सांगण्यास सुरुवात करते. जर तुम्हाला ही माझी माहिती आवडली तर प्लीज एक लाईक करून द्याल माझ्या liveला, शेअरसुद्धा करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग मी माहिती सांगण्यास सुरुवात करते. तर माहिती अशी आहे, मी मोबाईलवर स्क्रीन वगैरे तर काही खोलू शकत नाही, कारण माझ्याजवळ एकच मोबाईल आहे. तर मी फक्त माझ्या तोंडी अशी माहिती तुम्हाला सांगते की आपल्याला गुगलवर जाऊन सर्च करायचं आहे. महिलेवर, जर तुम्ही महिला असेल तर महिलेवर करू शकता, आईवडिलांवर, कुठलाही तुम्हाला जो विषय आवडत असेल त्या विषयावर तुम्ही छान असे कोट्स सर्च करू शकता. सुखादुखाचे असेल, पतीपत्नींचे असेल, कुठल्याही असेल, तुम्हाला जे आवडत असेल, कविता असेल किंवा काय म्हणते त्याला, मोटिवेशन असेल, अशा काही प्रकारचे कोट्स जे येतात ते तुम्ही त्याच्यावर सर्च करू शकता आणि त्याला तुम्हाला तुमच्या गॅलरीमध्ये डाउनलोड करून घ्यायचं आहे. डाउनलोड केल्यानंतर तुमचा स्वतःचा फोटो तुम्हाला गॅलरीतून घ्यायचा आहे आणि तुम्ही जे कोट्स तुमच्या गॅलरीमध्ये डाउनलोड केलेले आहेत त्यावर तुम्हाला ते कोट्स लिहायचे आहेत. तुम्ही जे डाउनलोड करून घेतलेले आहे तुम्ही एका बुकावर लिहूनसुद्धा ठेवू शकता किंवा त्याला कॉपीसुद्धा करू शकता. तर मी म्हणते कॉपी न करता एका बुकावर तुम्ही ते लिहून घ्या आणि तुमच्या फोटोवर ते तुम्ही लिहा. कुठल्याही ॲपमध्ये ज्याच्यावर तुम्ही तुमचे व्हिडिओ एडिट करत असाल त्या ॲपवर तुम्ही ते जाऊन करू शकता आणि तो सेव्ह करून घ्या फोटो. आणि तुम्ही जेव्हा live येता तेव्हा ते तुमच्या live मध्ये जसं मी तुम्हाला दिसत आहे, माझा फोटो दिसत आहे आणि त्याच्यावर मी हे कोट्स लिहिलेले आहे, त्याप्रमाणे तुम्ही असा फोटो लावून आणि साईडला तुम्हाला एका गोल राऊंडमध्ये माझा चेहरा फक्त दिसत आहे, तर ते कशा प्रकारे करायचं हे मी तुम्हाला पुढच्या live मध्ये सांगेल. तर अशा प्रकारे तुम्ही हे कोट्स तुमच्या live वर लावू शकता. त्याच्यामुळे काय होईल, तुमचा व्हिडिओ जो आहे तो एंगेजिंग होईल आणि पब्लिक तुमचे व्हिडिओ पाहण्यासाठी उत्सुक राहतील. तर मी कालपासून सुरुवात केलेली आहे. मला कालच एका व्हिडिओद्वारे याची माहिती मिळाली. तर मला असं वाटलं की माझ्यासारखे भरपूर काही असे माझे मित्रमैत्रिणी आहेत की ज्यांना या प्रॉब्लेमना फेस करावं लागत आहे, ज्यांचा वॉच टाईम पूर्ण होत नाही आहे किंवा सबस्क्रायबर बेस पूर्ण होत नाही आहे, वर्षो वर्षो ते स्ट्रगल करत आहे यूट्यूबवर. तर त्यासाठी हा आजचा व्हिडिओ होता माझा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली नक्की कमेंटद्वारे कळवा. आणि हा आजचा माझा live तुम्हाला युजफुल वाटला नाही वाटला, माहिती काही समजली नसेल तर तुम्ही मला परत विचारू शकता, कमेंटद्वारे विचारू शकता की आम्हाला माहिती कळली नाही आहे, परत एकदा सांगा, तर मी नक्की तुम्हाला परत एकदा सांगण्याचा प्रयत्न करेल. चला तर मग मी आजचा हा live इथे संपवते. भेटूया एका उद्या नवीन live मध्ये 4:30 वाजता. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा. श्री स्वामी समर्थ.